विश्रामगड किल्ल्यावरती अजून एक तुम्हाला जी पाहायची गोष्ट आहे ती म्हणजे अतिशय दुर्मिळ अशी एक ऐतिहासिक ठिकाण आहे, जे इथं कोणाला पण माहिती नाही, ते तुम्हाला सांगतो. इथं विश्रामगड किल्ल्यावरती नैसर्गिकरित्या छत्रपती शिवाजी महाराजांची तिकडे प्रतिकृती बनलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. एक वेळ इथं अवश्य भेट द्या, इथं तुम्हाला जिवंत छत्रपती शिवरायांची प्रतिकृती पाहायला मिळेल, ती पण नैसर्गिकरित्या. तर वन विभागाने या विश्रामगड किल्ल्यावरती ही प्राचीन कमान बनवलेले आहे आणि या फायबरचे आहे, पण याने प्राचीन स्वरूप दिलेले आहे, जेणेकरून एक आकर्षक वाटावा याच्यासाठी हे कमान बनवलेले आहे अशी फायबरची. तर तुम्ही आजूबाजूला हे जंगल वगैरे बघू शकता. तिकडे जे आहे तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची नैसर्गिकरित्या प्रतिकृती आलेली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या या किल्ल्यावरती. या किल्ला सोडून छत्रपती शिवरायांची प्रतिकृती कुठेही पाहायला मिळणार नाही. अतिशय दुर्मिळ अशी एक प्रतिकृती आहे.